लक्षात घ्या आम्ही या तालुक्याच्या राजकारणामध्ये चौदा वर्षापासून आहोत इथे शिक्षण सम्राट विकास पुरुष ज्यांना इथे संबोधन आत त्यांच्या विरुद्ध आम्ही संघर्ष करत आलोय मागे आम्ही भारतीय जनता पक्षावर होतो साहेब भारतीय जनता पक्षाला आम्ही इथे घडवलं वाढवलं छोटस भक्त मोठं केलं आणि त्यावर अशा पद्धतीचे राजनीती हे अशा सेवा त्यांच्या त्यांच्या भावामध्ये यांच्यामध्ये फक्त आपला व्यवसाय जनतेच्या काही नाही त्यांना अशा पद्धतीची राजनीती या तालुक्यामध्ये होते साहेब या तालुक्यात आपण महाराष्ट्रामध्ये सगळेजण असं म्हणतो की हा शिरपूर तालुका म्हणजे विकसित तालुका आहे मित्रांनो मी तुम्हाला प्रश्न विचारतो आपला तालुका

आणि हो। ते सुद्धा यांना मिळून देण्यासाठी बॉयलर पिण्याला काय करण्याची बंद केलं असेल इतकं मोठं पाप या लोकांनी केलं आणि जनतेचे लुकसान केले जनता ही वर्ष पूर्ण मागे गेली साहेब दंडाळण्या तर ही जनतेचं इतका वाईट हाल यांनी केलंय गेल्या चौदा वर्षापासून साहेब आम्ही साखर कारखान्यासाठी प्रचंड संघर्ष करतोय बैलनागी वर्चा केला आंदोलन केली पण त्यांनी कुठं आमचं काम हो साहेब साखर कारखाना सुरू झाला असता पण त्यांनी होऊ दिलं नाही आणि त्यासाठी आम्ही साहेब माननीय शरद चंद्र पवार साहेबांना भेटलो जेव्हा आपली सत्ता आली तेव्हा पवार साहेबांना आम्ही सगळे सगळे कारखान्याचे संघर्ष करणारे आम्ही सगळे नेते मंडळी आम्ही तिथे पवार साहेबांना भेटलो आणि आमची नेता मांडणी साहेबांनी लगेच बाळासाहेब पाटील म्हणून आपले सहकार मंत्री होते त्यांना आदेशित केले साहेबांनी फोन करून सांगितलं की साहेब यांचं काय अडचणी ते समजून घ्या आणि ते योग्य ती कारवाई करा बाळासाहेब पाटील साहेबांनी ताबडता पंत्राटी मिटिंग बोलवली साहेब मीटिंग होऊन सायबर मिखान्याचे डायरेक्टर त्याच्यानंतर साखर आयुक्त होतो त्या ठिकाणी बाळासाहेब पाटील साहेबांनी आदेश केला बँकेला त्याच्यानंतर साखर आयुक्तला आणि या कारखान्याच्या संचालक मंडळाला या कारखाना लवकरात लवकर सुरू करा आणि भाग्य तत्वावर घ्या तेव्हापर्यंत भाग्य तत्वावरचा आदेश राज्य सरकारने काढला आणि त्यांच्यानंतर हे जोड सर्वसामान्य सदस्यांचा ठराव केला त्याचं पाच वर्षाचा त्या पूर्ण झालं होत साहेब त्याच्यानंतर हा कारखाना तो ठराव करून तत्वावर दिला भाज्या तत्वावर दिल्यानंतर असंख्य लोक इंटरेस्ट होत्या भाज्य तत्वावर घेण्यासाठी परंतु त्यांना त्यांचा आवडीचा त्यांचा फायदा करणारा व्यक्ती हवा होता त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांना तो कारखाना भारतत्वावर घेण्यापासून त्यांनी परावृत्त करण्याचा प्रयत्न केला आता कुठेतरी कंपनीला दिलाय साहेब ते आता एक शेतकरी मेळा आयोजित करायचं म्हणताय मी माझ्या शेतकरी बांधवांना विनंती करतोय कारखाना सुरू झाला नाही त्या कंपनीला तीन वर्षापूर्वी हा साखर कारखाना सुरू करावा असा बँकेने आणि त्या कारखान्याचा निरोध आज तीन तीन वर्ष होऊन गेले तरी तो कारखाना सुरू झालेला नाही फक्त निवडणूक आलेली आहे आणि लोकांना लोकांना आपल्याला भूल दाबा द्यायचे आहेत गेल्या तीन काम पासून विधानसभेच्या माध्यम माझ्या प्रत्येक विधानसभेच्या वेळेस जनतेला शब्द देतात की आपण विधानसभा निवडणूक झाली की काम करणं सुरू करू बिचारी गोळीबाई जमता त्यांच्या आश्वासना बरी पडते आणि त्याच्यामुळे या यावेळेस आमची जनता ऐकून घेणार नाही हे मी आपल्याला आवडून सांगू इच्छितो या सोबत सर या तालुक्याचा सगळा सहकार बुडवलायचा आहे सगळा बोलवलेला आहे आज कारखान्याची कामगारांची वाईट अवस्था आहे आज वनवण फिरत आहेत त्यांचे ते, आचंड त्यांच्या बऱ्याचशा कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली वाईट परिस्थिती आहे त्यामुळे आमचा सहकार हे बुडवलायचा आहे आपण सुद्धा सहकार मर्शी कुटुंबात यायचं आहे आपण सुद्धा कधी शेतकऱ्यांचं कुटुंब आज सहकारावरती जिवंत आहे आज शिरपूरचा शिरपूर तालुका नव्हे तर आज धुळे जिल्ह्याचा सुद्धा प्रचंड विकास झाला असता साहेब अशी ही वस्तुस्थिती आहे त्यामुळे पुढच्या काळामध्ये साहेब कारखान्यासाठी आपण व्यक्तिशा लक्ष घालून पवार साहेबांनी जसं लक्ष घातलं जसं आपण आपलं सरकार महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यावेळेस आपण लक्ष लागून सुरू करावा अशी आमची विनंती आहे त्यामुळे मी आग्राची विनंती करतो त्याच्यासोबत साहेब आमचं दुसरं सहकारचं सा युनिट आहे प्रियदर्शनी सुरगिर्ले प्रियदर्शनी सुदगिरणी इतर शिक्षण सम्राट विकास सम्राटांनी या डोळ्याबाबत जनतेला सभासद केलं आणि सभासद केल्यानंतर काही वर्ष ती चालवली सुरगिरणीची आज अवस्था घेतलेली आहे ती सुटकिर्णीची असं असलेली महत्वाची जागा ती सुद्धा विकून सी केम नावाच्या संस्थेला त्यांनी विकून टाकलेली आहे या सुटकिर्णीवरती कर्ज घेऊन स्वतःच्या प्रायव्हेट कंपन्या चालू आहे पण त्याच्यामुळे आमचा शेतकरी कापूस उत्पादक शेतकरी आज कापूस कापसाचं पीक घेऊ शकत नाही इतकी प्रचंड मोठी हालत आमच्या शेतकऱ्यांची झाली साहेब त्यासोबत आमचा बागायतर संघ मिळवला त्यासोबत आमचे विविध मार्केटमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे अशा पद्धतीचं काम का ले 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 या लोकांचं आहे सर हे वर्ष फक्त झालं विकासाचं दिसतं पण अजून अत्यंत तालुका हा गरीबीने वापरला गेला अन्य वापरला गेलेला आहे साहेब आज अजून या तालुक्यामध्ये दोन दोन आमदार त्यांची सत्ता आहे तालुक्याला त्यांनी जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तर त्यांनी काय सांगितलं की साहेब आम्ही या तालुक्याच्या विकासासाठी भाजप सोबत जात आहोत साहेब मी जनतेला विचारतोय की भाजप सोबत केल्यानंतर तुमचा काही विकास झालाय का मित्रांनो जोराने साहेबांना तर साहेब फक्त त्यांचा विकाससाठी भाजप केलेला यायचं आहे त्यांचं मेडिकल कॉलेज असेल त्यांना विविध ठिकाणी देश पातळीमध्ये असेल ते जमीन त्यांच्या साठी मिळाल्याचं आहे तर अशा पद्धतीचा फक्त व्यक्तीच्या स्वतःच्या विकासासाठी हे लोक भारतीय जनता पक्ष पक्षामध्ये हो गेलेच आहेत आज या तालुक्यामध्ये दोन दोन आमदार दोन आमदार असताना सुद्धा या तालुक्यामध्ये गृह विभागाची पोलिस अत्यंत दैनिक परिस्थिती साहेब काल परवा पर्वाची घटना साहेब आमचा मित्र आमचा जुना सहकारी जो भारतीय जनता पक्षाच्या तालुका अध्यक्ष आहे त्याच्यावरती हल्ला झाला साहेब म्हणजे जे

त्याच्यामुळे आज तो बिचारा तालुका अध्यक्षावर काय दैनिक परिस्थिती त्याच्या कुटुंबाला माहिती साहेब त्या अध्यक्षांच्या तालुका अध्यक्षांच्या याच्यामध्ये काल भव्य मोर्चाचं आयोजन झालं या मोर्चाच्या आयोजनामध्ये तिथल्या महिला भगिनी सुद्धा सामील झाल्या महिला वगिनी व्यक्त केलं पोलीस यंत्रणेकडे की आम्ही मुली आम्ही बहिणी सुरक्षित नाही आहोत आम्ही मुली आणि बहिणी जर सुरक्षित नसेल तर ही काय कायद्याची सुव्यवस्था आहे साहेब त्याच्यामुळे लाडकी बहिणीची योजना आणली यांनी सांगितलं की आम्ही पंच्याण्णव हजार बहिणींना लाडकी बहिणीची योजना देतो आहोत लाडकी बहिणींची योजना म्हणजे अडीच लाखाच्या खाली उत्पन्न असलेली योजना आहे साहेब अडीच लाख त्यांचं उत्पन्न खाली आहे त्या लोकांना ते लाडकी बहिणींना मिळालेलं आहे जर मला शिरपूर तालुका एकदा विकसित आहे पंच्याहत्तर हजार हा प्रश्न चिन्ह होतो म्हणजे विकासावर प्रश्न चिन्ह होतो साहेब योजना आणली साहेब सरकारने तर एका गोष्टीच्या आधारावर जेलमध्ये कसे काही मध्ये लिहिलं आहे ही योजना बहिणींच रक्त वाढवण्यासाठी आहे ज्या बहिणींना आहे म्हणजे एनडी मध्ये वगैरे पण तसंच लिहिलेलं आहे बहिणींचं रक्त त्यांना चांगलं पाल, चांगलं पालन पोषण आहार मिळावा म्हणून ही योजना त्यांनी आणलेली आहे ते असं म्हणत नाही की महागाईसाठी ही योजना आणलेली आहे तर माझ्या बहिणी आज जे शेवटी माझ्या बहिणी उभ्या आहेत बहिणी निय। बहिणी तो तुमचं रक्त कमी झालेलं आहे म्हणून तुम्हाला हे योजना त्यांनी दिलेली असं त्या जीआर मध्ये दिलेलं आहे पण माझ्या बहिणींना सवाल आहे की तुमचं

माझं रक्त वाढलं की परत काढून घेतील आणि परत माझ्या रक्ताचं शोषण करतील हा विषय माझ्या माता लोक आपण समजून घ्या हे फक्त इलेक्शन पुरत चॉकलेट आहे आणि या चॉकलेटला आधी जर पडलं तर तुमचं भविष्याचं तुमचं कुटुंबाचं नुकसान होणार आहे या महत्वपूर्ण सल्ला एक डॉक्टर भाऊ म्हणून मी तुम्हाला देतोय कारण मला माहिती आहे बहिणीची दुरावस्था काय असते त्याच्यामुळे माझ्या बहिणींना मी विनंती करतो बोलण्यासारखं खूप आहे साहेब मला वाटतं माझ्या घरी भक्तांना वाटत की ना लवकर आवं तर ऐकू थँक यू साहेब नाही साहेब मला आहे तुम्ही ऐकताय कारण की आम्हाला अजूनपर्यंत कधी ऐकलंच गेलं नव्हतं साहेब ही आमची वेळ आहे साहेब आम्ही भाजपमध्ये होतो साहेब भाजपमध्ये सगळे नेते शिरपूर याप्राटवरती उतरायचे आणि उतरवले का सरळ दुसरीकडे जायचे पण तुम्ही आमच्याकडे आलेले साहेब त्याच्यामुळे आम्हाला बर का आम्हाला खूप आनंद आहे साहेब आपण आपण तर पण आता पवार साहेबांचा पाय या जर भूमीवर पडला तर भूकंप होईल आणि ही विधानसभा आदिवासी करतो साहेब माझ्या आदिवासी भागांचा विकास माझ्या बागवाने तर सांगितलं आदिवासी भागामध्ये जर आपण कधी पुढे गेलोच साहेब तर आपल्याला खऱ्या अर्थाने शेंगपूरचा विकास संदेश साहेब आदिवासी बांधवांना राहायला घर नाही पियाला पाणी नाही रस्ते नाही मागे रस्त्यांसाठी इतकं मोठी यांनी जाहिरात केली साहेब की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये पंधरा हजार कोटी कोणत्या विधानसभेला मिळालेले नाही ते या शिरपूर विधानसभेला मिळाले तर कुठे गेले पंधरा हजार कोटी तुम्हाला दिसतो मित्रांनो त्या पंधरा हजार कोटीचा विकास कुठे दिसलाय का साहेब या पंधरा हजार मध्ये दहा टक्केने झालेले दीडशे दोनशे कोणी रुपये यांचे किसानच मिळाले आणि मला वाटतं आपलं सरकार आल्यावरती आपले सरकार आल्यावरती आपल्याला ते इन्व्हेस्टिगेट करायला पाहिजे कुठे गेली पंधरा हजार कोणी हा आपल्या जनतेचा पैसा आहे साहेब कोणाच्या घरचा पैसा नाही आहे त्याच्यामुळे माझ्या लागली बहिणींना पण माझं एक महत्वाची विनंती आहे की लाडली बहिणींना हा जो पैसा तुम्हाला देते आहे हे सरकारचा पैसा आहे हे भारतीय जनता पार्टीच्या खिशातून नाही शिवसेनेच्या खिशातून नाही आणि आपल्या दादा गटांच्या खिशातून पण नाही सरकारने आरणी अंबाडी ने आणि आमचे तिसरे हे म्हणजे भाई यांच्या खिशातून काल या जनतेला दिलं असते तर मी त्या सरकारचं अभिनंदन केलं त्यामुळे सांग ए वन ए टू ए थ्री आणि सर या तालुक्यामध्ये पण हम गो आणि आम्हाला दो आहे मी आता काही जाहीरपणे सांगत नाही आमदार आम्हाला दोन दो, पण हा तालुका आमदार आम्हाला दोन दो, यांच्यावर चालू आहे साहेब तुम्ही जनतेला जेव्हा आपण पर्सनली भेटू तेव्हा दोन हे कोण आणि दोन ते कोण मी तुम्हाला निश्चित सांगेल त्या काय साहेब आमचे नेते आदरणी पवार साहेब इथे आले साहेब आल्यावरती तर कोणी आलं कोणी आदर तिथे केलं त्या गोष्टीचं स्वागत आहे त्याच्यात काही युती साहेब एक पंतप्रधान मोदी सुद्धा जर तिथे तर साहेब त्यांचं स्वागत करतील आणि तिथे तुम्ही क्लिप ऐकली असेल साहेब टीव्ही नाईन वर चालली साहेबांनी विचारला येईल विरोधातले लोक इथे कसे काय तर यांनी सांगितलं पक्ष पिक्ष पुसली ना साहेब म्हणजे यांना कोणत्याच पक्षाची गरज नाहीये याचा पक्ष म्हणजे व्यापार एवढाच विषय सर माझ्या नेत्यांना विचारू इच्छितो कारण की आमचा मागचा अंग खूप वाईट आम्ही ताण वाढून घेतो आम्ही ताण वाढवतो आणि दुसरं घेऊन जातो साहेब जर ते मध्यंतरी एक की चालू अमृतबाई पटेल राष्ट्रवादीच्या वाटेवर अशी बातमी केवळ चालवते साहेब साहेबांच्या भेटल्यानंतर याची मला बाई येत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आमच्या त्याच्यामुळे या त्यामुळे त्याच्यानंतर साहेब असंख्य विषय आहे आमच्या आदिवासी भागामध्ये पूर्वी सांगवी म्हणून गाव साहेब त्या सांगवी गावामध्ये काही आदिवासी भाग आदिवासी दिवस साजरा करण्यासाठी त्या लोकांनी सांगवी गावामध्ये युवकांनी गाजर वगैरे लावलं होतं ते बॅगर लावले तर कोणीतरी व्यक्तीने ते फाडून टाकलं त्या ठिकाणी दोन गटामध्ये ती भांडण झाली साहेब आणि माझ्या दोनशे तर तीनशे आदिवासी बांधवांवरती त्यांनी कारवाई केली कोणी मुळे दाखल केले त्यांना जेलमध्ये घातलं साहेब त्यांचं आयुष्याला बात केला आठ तासांची विद्यार्थी ते आहेत साहेब

लोकशाहीने उत्तर द्यायचं मित्रांनो ही जी यात्रेचा उद्देश आहे या यात्रेचा उद्देश शिव स्वराज्य यात्रा आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन करण्याचं आणि आपलं स्वराज्य स्थापन करण्यासाठी जो गुणमंत्र या रेद्याच्या जनतेला दिला होता तोच संदेश घेऊन साहेब आपल्याकडे आले मित्रांनो येत्या दोन तीन महिन्यामध्ये लोकशाहीचा फार मोठा सण उत्सव आपल्या या विधानसभा मतदारसंघामध्ये होणार आहे तुमची सगळ्यात कोणी परीक्षा असणार आहे तुम्ही जेव्हा मतदान करणार तेव्हा तुम्ही सगळ्या गोष्टींचा विचार करा कारे की असं की मी बघितले साहेब तीन टर्म आम्ही जेव्हा तीन तिसऱ्या ला म्हणजे मला जर आपण उमेदवारी दिली तर थर्ड टर्म होईल साहेब दोन आयटम आम्ही ऑलरेडी खाऊन बसलोय साहेब त्याच्यामुळे आपल्याला विनंती आहे ज्या मायबाप जनतेला की येत्या काळामध्ये तुम्ही यांना अशी जागा दाखवा की यांचे डिपॉझिट प्रयत्न झाल्याशिवाय राहणार नाही ही माझी मायबाप जनतेला विनंती आहे आणि तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत असं आपण समजू मला आपण याबद्दल मी अजून एक दोन टोलचा विषय साहेब टोलचा विषय आपल्याला ते युवक आपल्याला भेटले टोलच्या विषयावरती आपल्याला धोरण घ्यावं लागेल सर इथे फार मोठी आर्थिक भानगडी त्याच्यामध्ये आहे साहेब त्याच्यामुळे हे टोलचे बिचारे युवक रोज त्यांना निवेदन द्यायला जातात पण ते एक शब्द बोलत नाही साहेब टोल टोलच्या बाबतीमध्ये ब्रज शब्द इथे स्थानिक दोन दोन आमदार आहेत ते ब्रद शब्द बोलत नाही त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींचं टोड अजून काही उलगडत नाही साहेब त्याच्यामुळे आपल्याला हा टोलचा सुद्धा प्रश्न निकाली दी लावायला लागला साहेब आणि आज आपण साहेब इथे आलात सगळे मान्यवर आले डॉक्टर रामोजी बोले रोहिणी ताई खडसे आपण सगळेजण आला आणि आपण मायबाप जनतेला अशा पद्धतीने त्यांचं प्रबोधन करा इतून, की ते इथून अशी तुतारी पोहोचणार की विरोधकांच्या कानाला होल पडल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो आपलं मागचे मागचं चिन्ह होतं शिंपी तेव्हा आपण त्या शिंपी मध्ये हवा मारली आता आपल्याला तुम्हाला हवा मारायची आहे आणि तुम्हाला